पुणे जिल्ह्यातील दौंडमध्ये काल हिंसाचाराचा प्रकार घडला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात गाड्यांची तोडफोड झाली, जाळपोळ सुद्धा झाली. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार पक्षाचे नेते असणारे शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सकाळी कॉल केला आणि ज्या लोकांकडून अशा पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावी अशी सूचना यांनी देवेंद्र फडणवीस यांना केलेली आहे. काल अनेक कार्यक्रम जे आहेत ते पुणे शहरात होते, ज्या कार्यक्रमांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते आणि हेच कार्यक्रम जेव्हा सुरू होते त्याच कार्यक्रमांदरम्यान दौंडमध्ये हा संपूर्ण हिंसाचाराचा प्रकार घडला होता. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा स्वतः त्या घटनास्थळावर गेले होते आणि त्यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली असून त्यांनी तिथल्या नागरिकांना शांततेचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. या घटनेमध्ये जवळपास सातशे जणांवर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत. सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल करण्यात आली होती आणि या पोस्टमुळे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण झाला होता आणि हा तेढ निर्माण झाल्यामुळेच जाळपोळ आणि गाड्यांची तोडफोड झाली होती. आता हे संपूर्ण प्रकरण निवळलेलं आहे, पण तरी सुद्धा शांततेचं आवाहन जे आहे ते केलं जात आहे. आज शरद पवार यांनी सकाळी देवेंद्र फडणवीस यांना कॉल करून ही संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि काही सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.